अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा?
निलेश राणे यांनी विधानसभेत केलेल्या भाषणाची सध्या जोरदार चर्चा आहे. राणे यांनी आपल्या भाषणात शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांचा प्रश्न उपस्थित करत ते सरकारवरच तुटून पडले. जरा जाऊन बघा त्या किल्ल्यांची काय अवस्था झाली आहे. जर आपण या किल्ल्यांचं संरक्षण करणार नाही तर मग करणार कोण? या राज्यात राजरोसपणे गोहत्या सुरू आहे. हे थांबवण्यासाठी आपण काही करणार आहात की नाही? त्यांचे कत्तलखाने उद्ध्वस्त करणार आहात की नाही? जर नसेल करणार तर हिंदुत्ववादी सरकार म्हणून घ्यायचा आपल्याला काय अधिकार? असं म्हणत निलेश राणे विधानसभेत बरसले. निलेश राणे नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
साहेब, रामायणकालीन वारसा जपण्यासाठी आपण हे करतोय, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपल्याला वारसा दिला आहे, गड किल्ले दिलेले आहेत, ते आपण कधी जपणार आहोत? त्याचं आपण कधी संरक्षण करणार आहोत? आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया हे डिपार्टमेंट भारतात आहे, पण त्या गड किल्ल्यांसाठी किती पैसे पाठवतात याचा कधीतरी या सभागृहाने अभ्यास करावा, कधीतरी या सभागृहाला कळावं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे हे सगळे किल्ले जे आहेत ह्यांना किती पैसे मिळतात, मेंटेनन्स कसं होतं, कोण करतं यांचं मेंटेनन्स? साहेब, सिंधुदुर्ग किल्ला माझ्या मतदारसंघात येतो, नितेश राणेंच्या मतदारसंघामध्ये विजयदुर्ग किल्ला येतो, पाण्याच्या मधोमध असलेले हे किल्ले, तटबंदी तुम्ही जाऊन बघा, एका एका बाजूनी अनेक बाजूनी ती तटबंदी आता ढासळत आलेली आहे. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडियाकडे जर आम्ही मागणी करतो, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट म्हणतो हमारे पास पैसा नहीं है. जर पैसा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे नाहीये तर माझी विनंती आहे सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय की हे काही गड किल्ले हे सरकारने चालवायला घ्यावे, त्याचं संरक्षण, त्याचं मेंटेनन्स, त्याची डागडुजी हे राज्य सरकारने करावी, कारण का वारसा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. आपण संरक्षण जर गड किल्ल्यांचं करणार नाही तर मग करणार कोण? हा माझा आपल्या समोर प्रश्न आहे. शेवटचा मुद्दा फक्त आपल्या समोर मी ठेवतो, तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्या समोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या राजरोसपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे रोज इथून पुढे. मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो, भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे, कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्या विनंती करायची.